झालाय तर आज नागरिकांना या देशपूर्व काय आवाहन करणार हा एक परिवर्तनाच्या आणि सामाजिक दृष्टिकोनातून आणि राजकीय अत्यंत अशा प्रकारचा एक आहे आणि या ठिकाणी आज चौदा पगड जातींची जी मोठ बांधल्या गेलेली आहे ही महाराष्ट्राच्या परिवर्तनाची एक नांदी आहे आणि यातून संविधान संरक्षण आणि संवर्धन हे व्रत आपल्याला पुढे घेतलं पाहिजे काँग्रेस हा विचार भारताच्या डीएनएतून हा तयार झालेला आहे इथली आध्यात्मिक परंपरा शिवशाहू फुले आंबेडकर या सर्व मुल्यांना घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे आणि जे, जे फसवा जो विचार आहे त्यापासून आपण परावृत्त होऊन राष्ट्रीय भूमिकेतून काँग्रेस सोबत राहिलं पाहिजे हाच आजच्या कार्यक्रमाचा एकंदरीत गोश्वारा आणि संदेश आहे प्रामुख्याने मोठं आव्हान या ठिकाणी जनतेसमोर मोठ्या पद्धतीने उभं केलं जात आहे तर या आव्हानाला सामना करण्यासाठी जनतेला भारतीय जनता पक्षाचं आव्हाने फसव असतं ते भ्रम निर्माण करतात मतांची चोरी करतात आणि त्या अनुषंगाने तेही कोणचे काही कारस्थान करतील त्याला लोकशक्ती जी आहे ते त्या सगळ्या त्यांच्या कार्यस्थाना हलवून पाडल्याशिवाय राहणार नाही पक्षप्रवेशाने महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने बदल होईल किंवा काँग्रेस पक्षाला आपण बघितलं की मागच्या काळामध्ये द्वेषाचं राजकारण सुरू होतं पोलरायझेशनचं भेदाभेद करण्याचं आणि जातीय तेढ निर्माण करण्याचं राजकारण सुरू होतं आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा देखील एक संघर्ष हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उभा केला जात होता आज या सर्व संघर्षाला मोठ देत असताना सर्व लोक सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक एकत्र देऊन या ठिकाणी मोठ बांधल्या गेलेली आहे ही या अर्थानं नव्या राजकारणाची नांदी आहे सर का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मजसोरी होऊ शकते निश्चित मतचोरी हा गल्ली पासून दिल्लीपर्यंतचा विषय आहे आणि मतचोरी प्रत्येक ठिकाणी करण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्ष करते आणि त्या संदर्भामध्ये लढाई राहुल गांधींनी देशात सुरू केली आहे आणि आमच्या शेवटच्या सरावरचाही कार्यकर्ता या लढाईतला आपल्या ठिकाणाहून लढत आहे एक तारखेला सर्व पक्षांचा एक मोर्चा देखील मुंबईला याच कारणाकरता काढला जातो सर नागपूरला जे बच्चू कडूने शेतकऱ्या कर्जमाफीसाठी आंदोलन केलं आहे तर आपण विरोधक म्हणून काय पाठिंबा देणार आणि काय कालच या संदर्भामध्ये शेत बच्चू जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर काँग्रेसही आंदोलन करत आहे आणि आमचे समान प्रश्न आहेत समान मुद्दे आहेत आणि संघर्ष देखील समान आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्वच प्रश्नांना आमचा पाठिंबा आहे भारतीय जनता भारतीय जनता पक्षाला तुम्ही बोललात आता म्हणजे नंतर सॉरी आणि मध्ये जो राजकारण चालतोय तो राजकारण काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती चालतो तर आपण राष्ट्रवादी पक्षाबद्दल काही बोलणार नाही त्याबद्दल भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे राष्ट्रीय स्तरावर दोनच पक्ष हे राष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहेत आणि या दोन पक्षाचीच लढाई ही दोन हजार एकोणतीसची ही लढाई आहे आणि त्या लढाईचाच अनुषंगाने या ठिकाणी आम्ही उल्लेख केला आहे